शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्या माजी खासदार निलेश राणेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं महाडमध्ये दहन करण्यात आलं. महाड शिवसैनिकांनी पुतळ्याला जोडेही मारले, तसंच नारायण राणे आणि निलेश राणेंविरोधात घोषणाबाजीही केली. 2 दिवसांपूर्वीच खासदार विनायक राऊत यांनी सिंधुदुर्गातील मेळाव्यात नारायण राणेंच्यावर खुनाचे आरोप केले होते. त्याला उत्तर देताना निलेश राणे यांनी दिवंगत बाळासाहेब ठाकरेंवर निशाणा साधल्यामुळे शिवसैनिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे.
त्याची अवकात नसताना पण बाळासाहेबांवरची घाणेरड्या खालच्या पातळीवरची टीका केलेली आहे की आदरणीय दिघे साहेबांचा खून बाळासाहेब यांनी केला आणि इतर ज्या काही टीका त्यांनी केलेल्या आहेत त्याच्यानिमित्त आम्ही पुतळ्याचं दहन त्याचा आज या ठिकाणी केलेलं आहे. पण त्याला कळायला पाहिजे होतं की त्याच्या बापाला मुख्यमंत्री करायचा शिवसेनेचा सर्वात मोठा हात आणि बाळासाहेबांचा आशीर्वाद होता म्हणून त्याचा बाप या ठिकाणी मुख्यमंत्री झाला, ह्याची जाणीव त्यांना राणे कुटुंबाला राहिली नाही आहे. परंतु जर त्याच पद्धतीने जर निलेश राणे, नितेश राणे वागत असतील तर मात्र कोकणामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये त्यांना कुठेही आम्ही फिरकून देणार नाही, याचा सडके इशारा त्यांना आम्ही आज संघटनेच्या वतीने आणि आमच्या युवा सेनेच्या वतीने यांना या ठिकाणी देण्यात येत आहे.